आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
Maharashtra Vruttdarshan News आयोजित भव्य किल्ला स्पर्धा 2025. या किल्ला स्पर्धेचे प्रायोजक आहेत माजी कामगार मंत्री तथा माजी पालकमंत्री सांगली माननीय आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, भाजपा युवा नेते माननीय नितेशदादा कांबळे, शिवसेना शिवकालीन मर्दानी खेळ प्रशिक्षण सेना महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष, मुख्य समन्वयक महाराष्ट्र राज्य, कट्टर हिंदुत्ववादी युवा नेतृत्व माननीय विकासदादा सूर्यवंशी, माननीय पप्पू उर्फ विवेकदादा शिंदे, मिरज शहर संघटक शिवसेना उद्धव ठाकरे पक्ष, निष्ठावंत शिवसैनिक.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारता मारता घ्यावे राज्य आपले. देशद्रोही जितके कृत्ये, मानवी निघाला हवे परते, देवतास पावती भत्ते, निरती संशय नाही.
चंडमुंड भंडासूर मर्दिनी या मंडळाच्या वतीने हा हरिहरगड नाशिक जिल्ह्यातील सर्वात खडा किल्ला आम्ही 6-7 जणांनी मिळून केलेला आहे आणि मंडळाच्या वतीत हे आम्हाला गिफ्ट सुद्धा दिले गेले आहे. आम्ही लहान लहान मुलांनी सर्वत्र शिव छत्रपती यांचा जयघोष वाढावा यासाठी आम्ही हा किल्ला बनवून सर्वांना सांगत आहोत.